नमस्कार दोस्त हो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, सर्वप्रथम सस्नेह परिवारातर्फे आपणा सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करीत असलेल्या कथेचं शीर्षक आहे तेथे कर माझे जुळती. लेखक श्रीयुत दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. आपल्यावर गुलामगिरी लादणाऱ्या गोऱ्या साहेबांच्या देशातील अर्थात ब्रिटनमधील एका हिंदू मंदिराबद्दल राजने बरंच काही ऐकलं होतं. त्यामुळे एका शनिवारी तो त्या मंदिरात जायला निघाला. एकूण तीन बसेसचा प्रवास. तिसऱ्या बसच्या प्रवासात एका बसस्टॉपवर तो उतरला. तिथूनच पुढे चालत त्या मंदिराकडे जाणारा रस्ता होता. उतरल्यावर कोणता रस्ता घ्यायचा, कसं जायचं हे काही कळेना, म्हणून कोणाची मदत मिळते का हे तो पाहत होता. आणि अचानक त्याचं लक्ष समोरच्या बंगल्यातील गार्डनमध्ये काम करणाऱ्या एका वयस्कर ब्रिटिश स्त्रीकडे गेलं. राज तिथे पोचला, म्हणाला, हॅलो मॅम, मला मंदिरात जायचं आहे, कुठल्या डायरेक्शननी जायचं काही सांगू शकाल का? अरे तुझी गाडी कुठे आहे? त्या ठिकाणी कारने जायलासुद्धा साधारण पंधरा वीस मिनटं लागतील. एक बारा तेरा मैलांचं अंतर आहे. आता बघा, पाच मैल म्हणजे आठ किलोमीटर, म्हणजे बारा मैल म्हणजे साधारणतः वीस एक किलोमीटर. राजने मनोमन आकडेमोड केली. नाही, माझ्याकडे गाडी तर नाही आहे, मी चालतच जाणार आहे. अरे कसं शक्य आहे ते? हे अंतर जायला तुला चार पाच तास तरी लागतील. बरं, मध्ये वाट चुकलास तर काही मदतही मिळणार नाही. बरोबर आहे मॅम, पण माझ्या मनात या मंदिरात जायची अगदी तीव्र इच्छा आहे. मला जायचंच आहे तिथे. मी जाईन चालत, तुम्ही मला फक्त थोडंसं डायरेक्शन द्या. राज अगदी दृढ निश्चयाने म्हणाला. <laughs> बरं मुला, तुला एवढी खात्रीच आहे, तू एवढंच अंतर चालशील? हो मॅम, राज पुन्हा एकदा आत्मविश्वासाने म्हणाला. बरं बरं, थांब थांब जरा. त्या हळुवारपणे म्हणाल्या, आपल्या घरात गेल्या आणि दोन चार मिनिटात बाहेर येत म्हणाल्या, चल ये बस माझ्या कारमध्ये, मी सोडते तुला. अहो आश्चर्यम, एक गोरी मॅडम एका इंडियन सावळ्या माणसाला मदत करत होती, ते सुद्धा त्यांच्या देशात ब्रिटनमध्ये.
मॅम अतिशय शांतपणे आणि तितक्याच सराईतपणे गाडी चालवत होत्या. राजला आश्चर्य वाटलं ते गाडीतील गणपतीची मूर्ती बघून. बहुता कोणा भारतीयाकडून मॅमनी गाडी घेतली असावी. आणि काय आश्चर्य, आता गाडीत अजून दिसत होते विठुरायाची मूर्ती, रामराया, सद्गुरू दत्त महाराज, सगळंच अद्भुत. राज तर अवाकच झाला. पंधरा एक मिनिटात ते मंदिरापाशी पोचले. मॅमने विचारलं, तुला दर्शन घ्यायला किती वेळ लागेल बरं? काही जास्त वेळ नाही, एक पाच दहा मिनटं जातील. इति Raj. No problem, take your own time, मी थांबते इथे, मॅम म्हणाला. मंदिरात जाऊन राजने यथासांग दर्शन घेतलं आणि परत आला तर गाडी तिथेच होती, पण गाडीत मॅम काही दिसत नव्हत्या. स्मोकिंगसाठी बहुतेक थोड्या बाजूला गेल्या असतील असा त्याच्या मनात विचार आला आणि त्यांची वाट पाहत तो गाडीजवळच थांबला. काय राज, झालं का तुला तुझ्या देवाचं दर्शन? घाईनी तर आला नाहीस ना बाहेर? मी नुकतीच बाहेर जाऊन आले, असं म्हणत मॅमनी गाडीचा दरवाजाही उघडला. म्हणजे मॅम गाडीतच होत्या का? मला त्या गाडीत कशा दिसल्या नाहीत बरं? नुकत्याच बाहेरून आल्यात म्हणतायत तर येतानाही दिसल्या नाहीत. कदाचित गाडीच्या काळ्या काचा आणि मी लावलेला काळा गॉगल त्याचा परिणाम असावा होता. राजनी स्वतःचंच समाधान करून घेतलं. त्यांच्या घरापाशी पोहोचल्यानंतर राजने त्यांचा निरोप घेतला उतरताना आणि त्यांना वाकून नमस्कारही केला. मॅम म्हणाल्या, गॉड ब्लेस you. अरे ती बघ तुझी बस येते राज. राज बस स्टॉपवर पोहोचला तर बस तर काही कुठली दिसत नव्हती. हां, दोन मिनिटांनी त्याला जरा दूरवर एक बस दिसली. पुन्हा त्याला आश्चर्य वाटलं, माझी बस येते हे मॅमना कसं बरं समजलं? विचार करतच तो बसमध्ये चढला. मॅमला आणि त्यांच्या बंगल्याला नमस्कार करावा अशी त्याची ती मनात तीव्र इच्छा निर्माण झाली. म्हणून तो बसच्या खिडकीतून बाहेर बघत होता. तर काय आश्चर्य, त्याला ना दिसल्या मॅम, ना त्यांची कार, ना त्यांचा बंगला. बहुधा बसच्या काळ्या काचा आणि त्याचा काळा गॉगलच असावा. राज घरी पोहोचला. मनात सारखे तेच विचार, त्या मॅमनी कोणताही परिचय नसताना मला इतक्या दूरवरच्या मंदिरात का बरं नेलं? गाडीत वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती कशा काय? मंदिरातून निघताना मॅम गाडीत कशा दिसल्या नाहीत? त्या माझ्या नकळत गाडीत शिरल्या की काय? बरं, परतीची बस मला नाही पण मॅमनाच कशी बरं दिसली? बसमध्ये बसल्यावर एवढा मोठा बंगला मला दिसूच नाही. या विचारांच्या तंद्रीतच त्याचा डोळा लागला.
हे खरंच घडलं होतं की नुसता भास? या विचाराने राज खाडकन जागा झाला. तेव्हा रात्रीचे दोन वाजले असावेत. त्याने काल घातलेल्या शर्ट, पॅन्ट सर्वांचे खिसे तपासले. खिशात बसचं तिकीट नव्हतं, म्हणजे तो निव्वळ भास होता. थोडासा निवांत होत तो झोपण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात त्याच्या डोक्यात चमकलं की तो जनरली जुनी वापरलेली तिकीटं डस्टबिनमध्ये टाकतो. ताडकन उठून त्याने डस्टबिन बघितलं. अरे, डस्टबिनमध्ये अगदी वर कालचं तिकीटही होतं बसचं. म्हणजे तो भास नाही तर वास्तवच होतं. मंदिरात जाण्याची तीव्र इच्छा पूर्ण झाली होती, त्याचा आनंद होताच, पण हे सर्व होताना कोणत्या तरी अलौकिक अद्भुत अशा शक्तीची प्रचिती आली होती. खरंच सर्व काही अनाकलनीय, अविश्वसनीय होतं. त्या गोऱ्या मॅम म्हणजेच तर परमेश्वर नव्हत्या ना? म्हणजे साक्षात देवानेच तर मला नेलं नाही त्याच्याच दर्शनाला, स्वतः गाडी चालवत. त्या मध्यरात्रीही राजचे हात जोडले गेले आणि तो पुटपुटलाच, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. आणि पुढच्याच क्षणी राजला पुन्हा ऐकू आला मॅमचा आवाज, गॉड ब्लेस you. मनातल्या सर्व शंकांचं निरसन झालं होतं. सद्गदित होत राजने स्वतःला निद्रेच्या स्वाधीनही केलं होतं. <laughs> काय मंडळी, कसा वाटला हा राजचा अद्भुत अनुभव? अभिप्रायात नक्की कळवा. बरं, आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, आपल्या मंडळींबरोबर शेअरही करा आणि त्यांनासुद्धा आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.